नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज ब बघायचं आहे आपल्याला जास्वंदाचं झाड. तर हे बघू शकता, माझ्याकडे गावठी जास्वंद आहे व्हाईट कलरचं. तर याचा व्हिडिओ मी टाकलेला होता एक चॅनलवर, तर तो पण बघू शकता. तर हे बघा मैत्रिणींनो, आज बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायच्या आहे जास्वंदाच्या. तर त्याच्यावर आपण हे बघा, भरपूर प्रमाणात कळ्या आलेल्या आहेत त्या बघ दिसत आहे का तुम्हाला? फुलं तर नाही दिसत असतील, पण कळ्या आलेल्या आहेत, भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे जास्वंदाची. तर हे आहे माझ्याकडे गावठी जास्वंद आहे माझं, आणि हायब्रिड जास्वंद पण आहेत माझ्याकडे. तर ते त्या त्यांची पण वाढ झालेली आहे. आता पावसाळ्याचा सीझन आहे ना, जु जुलै महिना चालू आहे ना, तर मग झाडांसाठी चांगलंच असतं. तर मग हे बघा, हायब्रिड पण माझ्याकडे जास्वंद आहे, तर मग त्याला पण भरपूर प्रमाणात कळ्या आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, दिसताय का तुम्हाला? तर हे बघा, कळ्या आलेल्या आहेत, त्यां त्यांची पण चांगली वाढ होते. तर मग जास्वंदाच्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी आणि त्याला भरपूर फुलं येण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे आपल्याला. तर त्याला माती, पाणी, खत, सूर्यप्रकाश, सगळं कीटकनाशक हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला लागतात. योग्य काळजी घेतल्यास तर मग जास्वंदाचं झाड चांगलं निरोगी राहतं. तर मग पाच गोष्टी मी अशा सांगणार आहे, तर त्या तुम्ही नक्की करा. तर जास्वंदाच्या झाडाला जर पाच सहा तासाचं ऊन दाखवलं, म्हणजे सूर्यप्रकाश जर त्याला भेटला, तर मग चांगल्या प्रमाणात वाढ होते. आणि नंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याची वेळोवेळी छाटणी केली पाहिजे. असं छाटणी करून त्याला त्या वेळेवर खतं दिले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे झाडांची माती चांगली पाहिजे, त्यात पाणी व्यवस्थित ड्रेनेज झालं पाहिजे. आणि चौथी गोष्ट म्हणजे झाडाच्या जास्वंदाच्या झाडाला वेळोवेळी खत, पाणी म्हणजे बघितलं पाहिजे व्यवस्थित झाड कसं काय आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे चांगली माती पाहिजे झाडांना. तर ती माती चांगली असली की झाडाची वाढ चांगल्या प्रमाणात होत राहते. तर वेळोवेळी आपण ते झाडाची माती पण बघितली पाहिजे, त्याला किती पाणी, काय पाणी त्याला आवश्यकता असली तरच पाणी टाकायचं, तर मग झाडाची चांगली वाढ होत राहते. तर वेळोवेळी मग कीट म्हणजे किडे पण लागत राहतात झाडाला, मग वेळोवेळी त्यांना आपण बघायला पाहिजे आणि स्प्रे कला करायला पाहिजे, फवारे करायचे मध्ये मध्ये. तर मी याचा फवारा करते, नीम ऑइलचा फवारा करते.
हे बघा मैत्रिणींनो, वर्मी कंपोस्ट आहे, केळाची साल आहे, संत्रीची साल एकत्र केलेली आहे, त्याची पावडर तयार केलेली आहे आणि फंगीसाईड पावडर आहे, नीमची पावडर आहे, चहापत्ती आहे आणि चॉकची पावडर आहे. तर असा पण चॉक तुम्ही झाडाला देऊ शकतात. मागे मी व्हिडिओ केलेला होता, तर मग पूर्ण एक चॉक चालू शकतो एक झाडाला. तर सगळे खतं एकत्र करून घ्यायचे आणि पूर्ण एक झाडाला देते मी. म्हणजे वर्मी कंपोस्ट हे दोन मुठ्ठी घ्यायचं, मी तरी घेतलेलं आहे. तुम्ही तुमचं जसं झाड असेल लहान मोठं तसं ते खतं घ्यायचे. लहान झाड असेल तर मग खतं क कमी घ्यायचे आणि मोठं झाड असेल तर मग खतं वाढून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, माती बाजूला करून खतं टाकायचे, मुळ्यांजवळ नाही टाकायचे. आजूबाजूला माती पूर्ण साईडला करून मग खतं टाकायचे आणि वरून माती ला लावायची, तिथे माती टाकायची आणि मग वरून पूर्ण खतं टाकले गेले तर मग वरून पाणी टाकायचं, पाणी नक्की टाकायचं. आणि आता पावसाळ्याचा सीझन आहे ना, मग त्याच्यामुळे माती थोडी ओली राहते, तर मग पूर्ण माती सुकल्यावरच खतं टाका. आणि त्यानंतर मग पावसाचं झाडं ठेवलेलं नसेल तर मग खतं खतं तर नक्कीच जरूर द्या तुम्ही. तर मैत्रिणींनो, जास्वंदाचं अशा प्रकारे मी काळजी घेते. मग तुमच्याकडे पण झाडं आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगू शकता तुम्ही. तुम्ही पण कोणत्या प्रकारे काळजी घेता, तुमच्या झाडांना फुलं येता का नाही येत, तर ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला कोणत्या झाडावर पुढचा व्हिडिओ पाहिजे ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर हे बघा, हे जास्वंदाचं माझं झाड ना चांगली वाढ झाल्यामुळे ते ग्रीनरी चांगली आहे त्याची, म्हणजे पानं चांगले हेल्दी आहेत ते झाडाला. तर आपले झाडांची चांगली हेल्दी वाढ जर झाली तर मग फुलं पण छान येतात. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण किती प्रकारे जास्वंदाचे झाडं आहे का नाही ते कमेंट करून सांगू शकता मला. आणि अनेक समस्या येतात मग झाडांना, किडे लागतात, नंतर भरपूर समस्या आणि पिवळे पानं पडतात. मग त्याच्यावर पण तुम्ही जर सांगितलं तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ करेल. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.